श्री स्वामी समर्थ. जी स्त्री तुळशीला ही एक वस्तू बांधतेतिच्या पतीची गरिबी नाश पावते, घरात सुख समृद्धी नांदते. तुळशीबद्दल आपल्या धर्मशास्त्र ग्रंथांमध्ये अनेक माहिती सांगण्यात आलेली आहे. आपल्या प्रत्येकाच्या अंगणामध्ये अशी ही तुळस सहज उपलब्ध असते. त्याचबरोबर तुळशीचे अनेक आध्यात्मिक तसेच औषधी गुणधर्मसुद्धा उपलब्ध असतात. त्याचा लाभ आपल्याला नक्कीच होतो असे आपल्या अनेक धर्मग्रंथांमध्ये सांगितलेले आहे. म्हणून एकदा नव्हे अनेकदा जर आपण एक वस्तू तुळशीच्या झाडाखाली ठेवली तर आपल्याला भविष्यामध्ये खूप मोठा त्याचा फायदा मिळतो. म्हणून आज आपण तुळशीबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. शास्त्रानुसार ज्या घरांमध्ये तुळशी हिरवी टवटवीत असते अशा घरांमध्ये नेहमी सुख शुभ कार्य घडत असतात. ही तुळस भरलेली असते त्यांचे घर हे सुख समाधान व आनंदाने भरलेले असते. ही बाहेर तुळस पाहून आपल्या लक्षात येते श्रीहरी विष्णू यांच्या पूजेत आपण आवर्जून टाकत असतो. नेहमी समृद्धी येते म्हणून तुळस मातेला लहानपणी जरूर अर्पण करावी. तुळशी विवाहाच्या वेळी श्रीहरी विष्णू व तुळस मातेचा विवाह लावल्यास त्यांच्या जीवनात कोणत्याही प्रकारचे कष्ट राहत नाही. असे केल्याने आपल्याला स्वर्गाची प्राप्ती होते. तुळशीमध्ये गणपती बाप्पाची मूर्ती व शिवलिंग ठेवू नये. अनेकदा आपण पाहतो की तुळशीच्या रोपाखाली पिंड ठेवलेली असते, हे खूप चुकीचे आहे. तुळशीखाली श्रीहरी विष्णूची शाळीग्राम स्वरूप प्रतिमा ठेवावी. म्हणजे जे काळे दगड आहेत ते विष्णू प्रतीक आहेत, पण अनेक जण त्यांना शिवपिंड समजत असतात. यामध्ये फरक आहे. म्हणूनच आजच्या लेखामध्ये आपण एक अशी वस्तू जाणून घेणार आहोत जी वस्तू आपल्याला तुळशीच्या झाडाखाली ठेवायची आहे. तुळशीला आपल्याला ओढणी व्हायची आहे. लाल तुळशीला ओढणी वाहिल्याने आपल्या घरात नेहमी सुखशांती समृद्धी वाहत राहते. किंवा इतर कोणतीही फाटलेली ओढणी वाहू नयेत. ओढणी धूळ मातीने अस्वच्छ झालेली असते, जुनी झाल्यामुळे फाटून जाते, तरीही ती तशीच ठेवलेली असते. परंतु अशा ओढणीमुळे देवी तुळशीची कृपा नाही तर अवकृपाच आपल्यावर होते. म्हणून आपण जी ओढणी देवी तुळशीला अर्पण करतो ती वेळोवेळी स्वच्छ करावी. ओढणी खराब झाली असं वाटले तर ती ओढणी पाण्यात विसर्जित करून नवीन ओढणी आणून ती तुळशी मातेला अर्पण करावी.
तुळशीजवळ कोणत्याही प्रकारची अस्वच्छता असू नये. तुळशीजवळ कचरा काढू नये, वाढू नये. तुळशीचे पाने तोडू नयेत. तसेच रविवारी तुळशीची पाने तोडू नयेत. तुळशी मातेची पूजा नेहमी मनोभावे करावी. यामुळे तुळस मातेचा आशीर्वाद आपल्यावर कायम बरसत राहतो. तुळशी विष्णुदेव यांस प्रिय आहे आणि जर आपल्यावर विष्णुदेवाची कृपा नेहमी प्राप्त करायची असेल तर आपल्याला तुळशी मातेची पूजा नेहमी करायला हवी. यामुळे आपल्या जीवनामध्ये नेहमी सुख, शांती, वैभव प्रवेश करत असतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही छोटीशी माहिती आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.